तर नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुण्यातील प्रेक्षणीय पर्यटन स्थळ शनिवारवाडा. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, शनिवारवाडा ही एक अत्यंत प्रेक्षणीय असलेली राजेशाही वास्तू मानली जाते पुण्यातील. शनिवारवाडा हा पेशव्यांच्या निवासस्थानासाठी बांधण्यात आलेला होता. या वाड्यातील मूळ निवासस्थानाचा पाया हा थोरले बाजीराव पेशवे यांनी सतराशे तीस मध्ये घातला आणि वास्तुशांती ही सतराशे बहात्तर मध्ये केली आणि या बांधकामासाठी त्यावेळेस खर्च हा सोळा हजार एकशे दहा इतका आला होता. तसेच त्या कालखंडानंतर थोरले बाजीराव पेशवे यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी तट, बुरुज, दरवाजे, दिवाणखाने, कोरणी पाण्याचे हौद असे आदी वास्तू बांधल्या. सन अठराशे सत्तावीस मध्ये वाड्यातील इमारती ह्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या होत्या. तसेच या ठिकाणी प्रमुख दरवाजा म्हणून दिल्ली दरवाजा असा ओळखला जातो. तसेच आजूबाजूला जो आहे मस्तानी दरवाजा, गणेश दरवाजा, नारायण दरवाजा असे चार पाच प्रकारचे दरवाजे आहेत या ठिकाणी. तसेच तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती सुंदर प्रकारे दृश्य दिसते या ठिकाणी. शनिवार वाड्याबाबतीत सांगायचं झालं म्हणल्यावर शनिवार वाड्यामध्ये एक सात खणी सात मजली इमारत होती व इतर महत्त्वाच्या इमारतीत थोरल्या रायांचा दिवाणखाना सुद्धा होता. तसेच नाचण्याचा दिवाणखाना होता. समोर जे तुम्ही बघत आहात या आहेत खुर्च्या. या ठिकाणी ते सर्व लोक बघून नाचण्याचा कार्यक्रम चालू असताना या ठिकाणी बसून बघत होते सर्व राजे लोक त्यावेळेस. त्यावेळेस शनिवार वाड्यामध्ये जास्त प्रमाणात कारंजे वगैरे हे खूप बनवण्यात आलेले होते. तसेच या ठिकाणी खूप सुंदर प्रकारे महाल सुद्धा बनवण्यात आले होते. त्यातील एक गणेश महाल आणि जुने आरसे महाल हे खूपच शोभनीय होते त्यावेळेस. हजारी कारंजे आणि हजार फवारे उडवणारे म्हणून ओळखल्या जाणारे कलमाच्या आकारांची करंजाची शोभा होती त्यावेळेस. ही शोभा ही खूपच वर्णनीय होती. दिवाणखाने व कोरीव कामे आणि नटलेल्या कामांनीच खूप सुंदर सुद्धा या कमानी बनवण्यात आलेल्या होत्या. तसेच व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही गुपित दरवाजे कशा प्रकारे आहेत ते. शनिवार वाड्यामध्ये कमानी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहेत.
पाणी जाळली.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात, वरून चालताना तुम्हाला संपूर्ण शनिवार वाड्याचा देखावा दिसला जातो या ठिकाणी. त्यानंतर काही ठिकाणी कमानीवरती चढण्यासाठी सुद्धा जागा बनवण्यात आलेली आहे. नृत्यांगना नृत्य करत असताना याच ठिकाणाहून बघत होते त्यावेळेस राजे. त्या ठिकाणाहून तुम्ही बाहेरचं दृश्य सुद्धा कैद करू शकता. छुप्या कॅमेऱ्यासारखाच हा दृश्य आहे. तर व्हिडिओमध्ये बघत आहात या ठिकाणी आहे लाल महाल, म्हणजे शनिवार वाड्याच्या जस्ट अपोजिट साईडला. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बघणारच आहोत लाल महाल कशा प्रकारे आहे ते. या ठिकाणी देश विदेशातून सुद्धा पर्यटक येतात भेट देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे दरवाजा बनवण्यात आलेले आहेत कमानीवरून खाली उतरताना. त्यावेळेची कलाकृती किती सुंदर असावी, खूप शोभनीय आणि खूप देखणे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. या ठिकाणी फॉरेनर लोकांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे आपल्याला.
शनिवारवाड्याची आखणी करून आणि बांधकाम यातील कलाकृतीचे कामे करण्यात प्रमुख कारागीर हे शिवराम कृष्णा तसेच देवजी व कोंडाजी सुतार आणि मोराजी पाथरवट व जयपूरचा भोजराज चित्रकार रोगो इत्यादी लोकांचा या शनिवारवाड्याचा सुतारकाम करण्यासाठी समावेश आहे. खूपच छान प्रकारे कलाकृती केलेली आहे मित्रांनो. नक्की एकदा भेट द्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.